हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहात. इकडे सुद्धा सगळं मस्त आहे आणि जस्ट पाऊस येऊन गेलेला आहे आणि आणखी शायद नेक्स्ट पाऊस येईल असं वाटत आहे, म्हणजे आणखी दुसरी वेळेस. तर त्याच्यामुळे असं आभाळ आभाळ खूप झालेलं आहे. खूप सुंदर गार वारा येतो आणि तीन वाजले आहेत आता. तीन वाजता एवढी ऊन पाहिजे, मात्र बघा झाड बघा, थोडीशी थांबून दाखवते. तर अशा प्रकारे छान गारा वारा गार गार वारा येतो आहे आणि खूप सुंदर वाटतं. तर बघा तीन वाजलेले आहेत आणि तीन वाजता इतका अंधार आहे. मी तुम्हाला बाहेर दाखवते जस्ट. आणि खूप अंधार झालेला आहे आणि अंधार होतच आहे आणि झाड खूप हलत आहे. बॅक करून दाखवलं तर दुरून ते झाड दिसणार नाही, पण खूप हलत आहे. इथे वगैरे थोडेसे आता वारा गेलेला आहे, पण आहेच सुरू. हे बघा खूप गार गार वारा येतो आहे. म्हणजे तीन वाजता एवढी ऊन यायची तर आता खूप गार वारा येतो आहे. अशा प्रकारे सुरू आहे. आणि म्हणजे आता उन्हाळ्याचे दिवस आहे, पण मात्र उन्हाळ्याच्या दिवसात हे बघा मी दोन दोन लाईट्स लावून ठेवलेले आहेत. हे बघा, कारण लाईट्स विना काही होणार नाही, कारण दिसणार नाही, एवढा अंधार झालेला आहे इथे. तर एक मिनिट फॅनसुद्धा सुरू करून घेते. म्हणजे एवढी आता गरमी व्हायची तर फॅन म्हणजे फॅनची तर जरूरत आहेच म्हणा, पण तरी पण कूलरची वगैरे सध्या काही गरज नाही आहे. एवढं थंड वाट वातावरण झालेलं आहे. तर इकडे माहीत नाही, एक दिवस झाला की ऊन पाऊस असं सुरू आहे. यावेळेस पावसाळा जास्त लवकर येईल आणि जास्त होईल असं वाटत आहे. तर चला आता तुम्हाला दाखवतो मी. तीन साडेतीन झालेले आहे आपलं बोलता बोलता आणि आता बाकीचे कामं राहिलेले आहे. माझे व्हिडिओ कंटिन्यू येणार येतील, तुम्ही नक्की बघा. आवडेल तर नक्कीच लाईक सबस्क्राईब सोबत शेअर करा. तर चला मी आता बाकीचे कामं वगैरे करून घेते. आयु गेला आहे गावाला, तर तो येईलच, आज येणार आहे. आणि पिऊ वगैरे आहे, बाकी सगळेजण आहेत. तर चला, तर अशा प्रकारे बघा अंधार झालेला आहे आणि आता आयु वगैरे आहे. आयु आलेला आहे गावावरनं आणि तो आत्ता आत्ताच आलेला आणि आल्याबरोबर त्यांनी घेतलं होतं आपलं गाडगं, गा जिथे आपण गुल्लक म्हणतो ज्याला. तर त्याला असं वाटलं की पिऊने त्याचे पैसे वगैरे काढले की नाही असं म्हणून तो आपलं पहिले त्यांनी गाडगं घेतलं गुल्लक आणि तो बघत आहे. ते पण टॉर्च लावून बघत आहे, त्याला दिसत नाही आहे तर तो टॉर्च लावून बघत आहे. आणि बाहेर थोडंसं आभाळ होतं तर आभाळ गेलेलं आहे आणि पाऊस वगैरे आता पाऊस येऊन गेला, थोडीशी ऊन निघाली म्हणून मी कपडेसुद्धा बाहेर वाळू घातलेले. आणि याचं काहीतरी आपलं लाईट्स वगैरे बंद करून हा बसलेला आहे आणि तिलासुद्धा काहीतरी विचारत आहे की तू काढले की नाही, खरं सांग खरं सांग करून असं दोघं बहीण भावाची मस्ती आणि सोबत झगडा म्हणा सुरू आहे. त्यानंतर हा आहे special Vlog. तर आम्ही जात आहोत ते म्हणजे आमच्याकडे चंद्रपूरला खूप फेमस आहे, ते आहे बोटनिकल गार्डन, जे आत्ता आत्ता झालेलं आहे विसापूरला आणि अतिशय सुंदर आहे. तर आम्ही मी आणि आमची फॅमिली वगैरे मिळून गेलेलो होतं. तर बघा हा आहे एंट्रन्स. आम्हाला पार्किंग लावायची होती, पार्किंगला गाडी केली म्हणजे ठेवली गाडी. इतकी गर्दी इतकी गर्दी म्हणजे संडेला तुम्ही जाऊ नका, तुफान गर्दी असते. आणि त्यानंतर बाकी वेळेससुद्धा जनरली खूप गर्दी होती. आज थोडंसं आभाळ होतं. आभाळ असल्यामुळे आम्ही बघायला म्हणून गेलेलो, पण तिथे जाऊन पाय ठेवत नाही तसंच ऊन निघालं असं म्हणू शकतो. आणि त्या उन्हामध्ये एवढी चिडचिड झाली की खूप. तर सगळेजण आपापल्या सोयीनुसार आले होते, कॅप लावून, स्कार्फ लावून, पण तरी पण ऊन जे आहे ते सतत पाणी मागत होतं, म्हणजे सतत तहान लागत होती. आणि तिथे व्यवस्था बऱ्यापैकी मस्त आहे, जिथे तिथे थंड पाण्याची सुविधा आणि सोबत बाथरूमची वगैरे व्यवस्था आहे, काही प्रॉब्लेम वगैरे नाही आहे. खूप छान आहे आणि खूप सुंदर आहे पाहायला. तुम्ही नक्कीच एकदा तरी चंद्रपूर याल तर नक्कीच बघा, तुम्हाला नक्की आवडेल गार्डन. तर इथे मी काहीसे म्हणजे फोटोज पोज आम्ही घेतलेले, तर ते आहे व्हिडिओ. आणि सोबतच इथे आम्ही आता वेट करत आहोत ते म्हणजे गाडीचा. इथे गाड्या आणि सोबत छोटे छोटे ट्रेन वगैरे आहेत, तर त्याचे तिकीट वगैरे आहे, तिथे बसायचं आणि मग ते तुम्हाला फिरवतात. तर अशा प्रकारे आहे सुरू आणि छान वाटतं तिथे. तर आम्ही केलेली होती तीच बस आणि आता एंट्री करून मग बस केलेली आणि बसमध्येच आता आमची एंट्री म्हणजे जाताना थोड्या दूर अगदी पैदल जावं लागतंच, ते तुम्हाला जागोजागी उतरवतात. आणि तर तुम्हाला मी जसे जसे जे पॉईंट येतील तसे तसे मी तुम्हाला दाखवणार आहे. गेल्याबरोबर बघा इथे शेड टाकलेला आहे, ऊन असो पाऊस असो वारा असो त्याच्यासाठी म्हणून तुम्हाला बसायसाठी छान सुविधा आहे, बसायसाठी शेड आहे, जिकडे तिकडे हिरवळ आहे आणि खूप मोकळी जागा आहे. तर हे बघा इथे या ज्या जिप्सीज दिसत आहे, काय म्हणायचं मला कळत नाही, खूप सुंदर ती गाडी आहे, एका वेळेस दहा बारा लोकं बसून जातील. तर अशा प्रकारे सुविधा केलेली आहे. पर तिकीटनुसार आहे, तिकीट किती आहे काय आहे तर हे तुम्हाला नक्की मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेल आणि कसं तिथे आहे. आणि ते पूर्ण लेडीज आहे, त्याच्यामुळे लेडीजला असुविधा नाही किंवा असं काही हे नाही, खूप प्रोटेक्शन आणि खूप चांगल्या पद्धतीने आहे. तर हे बघा, हे आमची पूर्ण फॅमिली एका गाडीमध्ये अगदी आलेली आहे आणि सोबतच आता आम्ही खूप एन्जॉय करत आहे आणि प्रत्येक पॉईंट मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ आहे आपला तो तुम्हाला दिसणारच आहे, तो म्हणजे येणाऱ्या ब्लॉगमध्ये तुम्ही नक्की बघा. मी तुम्हाला याची डिटेल माहिती दिली देणार आहे आणि सोबतच कोणते कोणते पॉईंट आहे, किती पॉईंट आहे, काय आहे तर ते तुम्ही तुम्हाला दाखवणार आहे. ओपन किती आहे आणि असे पॅकवाले किती आहेत, कोणत्याला काय नाव आहे आणि आणखी तिथे कसं तर खूप सुंदर वाटतं. मी तुम्हाला एवढं आत्ता सांगू शकते, अतिशय सुंदर, अति गर्दी. संडेला तर स्पेशली जाऊ नका कारण खूप गर्दी असते तिथे संडेला, तर त्याच्यामुळे अदर दिवस जा. आणि स्पेशल म्हणजे आता सध्या आमच्याकडे इथे तिकीट नाही आहे, त्यांनी तीन महिने म्हणून ते फ्री ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे काय होईना इथे गर्दी जास्त असेल. आणि त्यानंतर मग म्हणत आहे की तिकीट लागेल, तर ते तिकीट म्हणजे असं जनरली जे आपण फिरत वगैरे आहोत ज्या गाडीने त्याची तिकीट आहे, पण आता जी एंट्री करायची जी तिकीट आहे ती सध्या बंद केलेली आहे. ती तिकीट होणार आहे एकवीस जून, चौदा पंधरा जूनपासून काहीतरी ते तिकीट सुरू करणार आहे असे म्हणत होते. म्हणजे तीन महिन्यासाठी ते फ्री होतं अगदी, त्याच्यामुळे खूप गर्दी आहे. आणि नवीन नवीन आहे, पूर्ण सायन्सचं प्रोजेक्ट आहे तिथे, मुलांसाठी भरपूर कामी येणारं आहे आणि त्यासोबत मोठ्यांनासुद्धा खूप छान वाटेल. म्हणजे एक दिवस आपला चार पाच तास निघून जातील.
बऱ्यापैकी मस्त वाटतं. खूप फुलांचे गार्डन आणि खूप सायन्सबद्दल माहिती दिलेली आहे. सोबत सुविधा खूप छान आहेत आणि खूप मजा येते. तुम्ही नक्कीच पहा. तर येणारा व्हिडिओ तर माझा नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि अतिशय सुंदर आहे. अशा प्रकारे आम्ही इथे एन्जॉय केलं. इथे आणखी काही स्पेशल रिस्ट्रिक्शन आहेत की तुम्ही इथे काय न्यायचं काय नेऊ नका. तर अशा प्रकारे इथे भरपूरशा गोष्टी आहेत. तुम्हाला फक्त इथे पाण्याची बॉटल नेता येतं. खायला तुम्हाला मिळतं नाही मिळतं हे तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेल कसं आहे काय आहे. तर <clears throat> तर तुम्ही नक्की व्हिडिओ माझे बघा. आणि चला फ्रेंड्स, मीच याचबरोबर करते आहे व्हिडिओला एंड. आणि हा तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आवडेल तर लाईक, सबस्क्राईबसोबत शेअर करायला विसरू नका. आम्ही इथे मस्त फोटो काढले, मस्तच व्हिडिओ घेतले आणि त्याचबरोबर इथे नवीन नवीन डिझाईनचे जे बांधलेले जसे ॲडव्हेंचर जे होते, जे आपल्याला काय करण्यालायक आहे की नाही तुम्हाला नक्की सांगेल, तर तुम्ही बघा. आणि हा जे माहोल तुम्हाला पण कसं वाटतं तर नक्की सांगा. बाय फ्रेंड्स, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.